Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
काॅंग्रेसच्या आशा पल्लवीत सांगलीच्या उमेदवारीबाबत काय घडतंय?
अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय Shri Rajlakshmi royal academy of science Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
गेल्या काही दिवसांपासून सांगली लोकसभा उमेदवारीचा पेच अजून सुटला नाही. भाजपकडून संजय काका पाटील यांची उमेदवारी जाहीर झालेली असताना महाविकास आघाडीकडून अजूनही उमेदवारीचा पेच कायम आहे. उद्धव ठाकरे गटाकडून पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी फायनल झाल्याचं वृत्त सोशल माध्यमात आलेलं असतानाच काँग्रेसचे विशाल पाटील यांना सांगलीची उमेदवारी मिळेल अशी चर्चा आहे. सांगली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला मिळण्याचा मुद्दा आमदार विश्वजित कदम यांच्यासह काँग्रेसच्या मंडळींनी कमालीचा प्रतिष्ठेचा केला. काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी चर्चा याबाबत करण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी विशाल पाटील सांगलीतून हात चिन्हावर लढतील असं सांगितल्यानं काँग्रेसमध्ये उत्साह निर्माण झाला. याबाबत पुण्यावरून राजकीय विश्लेषक संपत मोरे यांच्याशी फोनवरून संवाद साधलाय चंद्रकांत जाधव यांनी.
आपल्यासोबत अ, राजकीय विश्लेषक अ, संपत मोरे हे पुण्यावरून अ, फोनवरून जोडलेले आहेत. अ, नमस्ते मोरे साहेब. आता सध्या आता सध्या सांगली लोकसभेबाबत अ, लोकांच्या संभ्रम आहे.
नमस्कार नमस्कार.
अजूनही कोणाची उमेदवारी जाहीर झाली नाही, तर सध्याची परिस्थिती काय आहे?
आज सकाळी शिवसेना नेते संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगलीच्या जागेवर शिवसेनेचे उमेदवार म्हणून चंद्रहार पाटील हे लढतील असं जाहीर केलं.
हां. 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 हं. हं.
राऊत यांच्या पत्रकार परिषदेनंतर काँग्रेसच्या गोटामध्ये अस्वस्थता पसरली.
हं.
दरम्यानच्या काळामध्ये काँग्रेसचे जिल्ह्याचे नेते डॉक्टर विश्वजित कदम यांनी मुंबईमध्ये माध्यमांशी बोलताना असं सांगितलं की काँग्रेसची जागा ही काँग्रेसची, सांगलीची जागा ही काँग्रेसचीच आहे आणि काँग्रेसचाच उमेदवार कोणत्याही परिस्थितीत या जागेवर लढेल.
हं. हं. हं.
या निमित्तानं शिवसेना नेते संजय राऊत आणि काँग्रेस नेते डॉक्टर विश्वजित कदम हे आमने सामने आल्याचे चित्र आहे.
मग असं वाटतं की एकंदरीतच दोन्ही पक्षांनी या उमेदवारीवर दावा केलेला आहे.
दोन्ही पक्षांनी ताकदीनं या उमेदवारीवर दावा केलेला आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये शिवसेना आणि काँग्रेस हे या उमेदवार उमेदवारीसाठी ताकदीनं लढत आहेत, उमेदवारी मिळवण्यासाठी.
अ, तुमचं राजकीय विश्लेषक म्हणून काय मत आहे, कुणाला उमेदवारी मिळू शकते?
माझं असं मत आहे की डॉक्टर विश्वजित कदम यांनी आज अ, असा एक मुद्दा उपस्थित केलेला आहे की शिवसेनेचं सांगलीमध्ये फक्त दहा टक्के ताकद आहे.
हं.
त्या तुलनेमध्ये काँग्रेस काँग्रेसच्या बाजूला असणारे आमदार, त्यानंतर काँग्रेसच्या ताब्यात असणाऱ्या सहकारी संस्था, काँग्रेसच्या ताब्यात असणाऱ्या ग्रामपंचायती, हे सगळं जे पक्षीय काँग्रेसचं जे बळ आहे, काँग्रेसची जी ताकद आहे ती त्यांनी या निमित्तानं समोर ठेवून आमचीच ताकद आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं. हं.
त्यामुळे काँग्रेसचं पारडं जरा जड वाटतंय उमेदवारी मिळवण्याबाबत.
म्हणजे एकंदरीतच महाविकास आघाडीकडून अ, विशाल पाटलांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.
विश्वजित कदम यांनी आज केलेल्या युक्तिवादाचा जर आधार घेतला महाविकास आघाडीनं तर विशाल पाटील यांना उमेदवारी मिळेल असं एक चित्र आहे.
हा. धन्यवाद संपतजी.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.